जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण 28 जानेवारी 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित व बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आत्ताच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येस्टरडे क्वेश्चन हा तुमच्यासाठी सोडवायला दिला होता आणि प्रश्न असा होता की 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इमॅन्युअल मेक्रॉन. हे फ्रान्सचे अध्यक्ष आहेत आणि हे आपल्या 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे होते. आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा 2024 मध्ये विजेतेपद जिंकणारा सर्वात वयस्कर भारतीय टेनिसपटू कोण ठरला आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रोहन बोपन्ना. रोहन बोपन्ना हा जो टेनिसपटू आहे याने ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीमध्ये विजेतेपद पटकावले आहे आणि असे विजेतेपद पटकावणारा सर्वात वयस्कर टेनिसपटू तो ठरला आहे. तसेच जागतिक क्रमवारीमध्ये अव्वल स्थान पटकावणारा चौथा खेळाडू सुद्धा रोहन बोपन्ना हा बनला आहे. त्या अगोदर लिएंडर पेस, महेश भूपती आणि सानिया मिर्झा यांनी अशी कामगिरी केलेली आहे आणि रोहन बोपन्ना हा अशी कामगिरी करणारा चौथा भारतीय खेळाडू आता ठरला आहे. प्रश्न क्रमांक 2 बघूया. खालीलपैकी पद्मविभूषण पुरस्कार 2024 मिळणारी व्यक्ती कोण आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजेच व्यंकय्या नायडू, वैजयंतीमाला, बंधेश्वर पाठक या सर्वांनाच पद्मविभूषण पुरस्कार 2024 हे देण्यात आलेले आहेत. तर यामध्ये वैजयंतीमाला ही जी आहे हिला कला या क्षेत्रामध्ये तामिळनाडूची आहे ही आणि कला क्षेत्रामध्ये तिला पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. तसेच पूर्व उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांना सार्वजनिक कार्य या क्षेत्रामध्ये पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे आणि ते आंध्र प्रदेश या राज्याचे आहेत. तसेच बंधेश्वर पाठक हे जे आहेत यांना सामाजिक कार्य या क्षेत्रामध्ये पद्मविभूषण पुरस्कार हे जाहीर झाला आहे. तसेच इथे लक्षात ठेवा की मिथुन चक्रवर्ती हे जे आहेत, मिथुन चक्रवर्ती यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. पद्मभूषण पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना जाहीर झाला आहे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. कोणत्या राज्याच्या निशी कपड्याला GI tag मिळाला आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्याच्या निशी कपड्याला GI tag मिळाला आहे. तर इतर माहिती बघून घेऊ. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पेमा खांडू. पेमा खांडू हे अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल आहेत KT Parnaik. Arunachal प्रदेशची राजधानी आहे इटानगर आणि नामदाफा अभयारण्य हे येथील महत्त्वाचे अभयारण्य आहे. तर मॅपमध्ये बघून घ्या अरुणाचल प्रदेश कुठे आहे. भारताच्या अतिपूर्वेकडील राज्य म्हणजेच अरुणाचल प्रदेश आहे आणि याची राजधानी काय आहे? इटानगर. प्रश्न क्रमांक 4 बघूया. 2022-23 मध्ये पंचायत राज संस्थांची वित्तीय यादी जाहीर केली, त्यामध्ये सर्वात पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल हे राज्य नुकतेच जी RBIने 2022-23 मध्ये पंचायत राज संस्थांची वित्तीय यादी जाहीर केली आहे, त्यामध्ये सर्वात पहिले राज्य ठरले आहे. तसेच पंचायत राज संस्थांवर सर्वाधिक खर्च करणारे राज्यसुद्धा पश्चिम बंगाल हे राज्यच ठरले आहे. बघा पश्चिम बंगाल कुठे आहे मॅपमध्ये बघून घ्या. हा आहे पश्चिम बंगाल आणि पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. प्रश्न क्रमांक 5 बघूया. इस्रोने मच्छीमारांसाठी आपत्कालीन स्थितीमध्ये चेतावणी देण्यासाठी दुसऱ्या पिढीच्या कोणत्या यंत्राची स्थापना केली आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, DAT SG. इस्रोने मच्छीमारांसाठी आपत्कालीन स्थितीमध्ये चेतावणी देण्यासाठी दुसऱ्या पिढीच्या DAT SG या यंत्राची स्थापना केली आहे. इस्रोविषयी जाणून घेऊया. इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? 1969 मध्ये. इस्रोचे मुख्यालय आहे बंगळूर, कर्नाटक या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत शक्तिकांत दास.
प्रश्न क्रमांक 6 बघूया. कोणत्या देशात प्रथमच नायट्रोजन गॅसने मृत्यूची शिक्षा देण्यात आली आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमेरिका. अमेरिका या देशामध्ये प्रथमच एका अपराधाला नायट्रोजन गॅसने मृत्यूची शिक्षा ही देण्यात आली आहे. तर त्या अपराधाचं नाव असं आहे केनेथ स्मिथ. नायट्रोजनचा शोध हा डॅनियल रुदरफोर्ड यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 7 बघूया. थाईपुसम हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये थाईपुसम हा सण साजरा केला जातो. भगवान मुरुमदेवाची पूजा या सणामध्ये केली जाते. तर भारताच्या दक्षिणेकडील राज्य आहे हे तामिळनाडू आणि या तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत M K. Stalin. M.K. Stalin हे तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत आणि RN Ravi हे तामिळनाडूचे राज्यपाल आहेत. आताच तामिळनाडूमध्ये 6व्या खेलो इंडिया युथ गेम्सचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 8 बघूया. ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट रिपोर्ट कोणी जाहीर केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वर्ल्ड बँक. वर्ल्ड बँकने नुकताच ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट रिपोर्ट हा जाहीर केला आहे. वर्ल्ड बँकेविषयी जाणून घेऊया. वर्ल्ड बँकेची स्थापना झालेली आहे 1944मध्ये. वर्ल्ड बँकेचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC या ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष आहेत अजय बंगा. प्रश्न क्रमांक 9 बघूया. आंतरराष्ट्रीय स्वच्छ ऊर्जा दिवस हा केव्हा साजरा करतात? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 26 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय स्वच्छ ऊर्जा दिवस हा साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी, केरळचे राज्यपाल कोण आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.